नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका सिरीज सुरू आहे. यामध्ये आपण आज प्रश्नपत्रिका क्रमांक 8 पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, आपल्या घरात बोलली जाणारी भाषा म्हणजे डॅश डॅश भाषा होय. आता मित्रांनो, आपण रेग्युलरली जी भाषा बोलतो, जे आपण आपल्या जवळच्या लोकांसोबत संवाद साधण्यासाठी वापरतो, त्याला काय म्हणतो आपण? मातृभाषा किंवा बोलीभाषा. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन ए आपलं उत्तर असेल मातृभाषा. प्रमाण भाषा म्हणजे काय मित्रांनो? एखाद्या देशामध्ये देशाची जी राजकीय भाषा असते, म्हणजे मान्यताप्राप्त राजकीय भाषेला काय म्हणायचं? प्रमाण भाषा म्हणायचं. ठीक आहे. देवनागरी आणि ब्राह्मी काय आहेत? मराठी भाषेच्या लिपी आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, मराठी वर्णमालेत एकंदर किती वर्ण आहेत? आता मित्रांनो, मराठी वर्णमालेत एकूण 14 स्वर, 2 स्वराती आणि 34 व्यंजन आणि 2 संयुक्त व्यंजन आहेत, असे एकूण 52 वर्ण आहेत. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. काय आहेत? 14 स्वर, 2 स्वरादी, 34 व्यंजन आणि 2 संयुक्त व्यंजन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, मिष्टान्न शब्दाची खरी संधी ओळखा. आता मित्रांनो, मिष्टान्नाची संधी वगैरे कसा होतो? मिष्ट अधिक अन्न, म्हणजेच ऑप्शन 1 मिष्टान्न असं आपलं उत्तर असेल. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण लवकरच पोलीस भरतीसाठी अत्यंत माफक दरामध्ये पोलीस भरती पॅटर्नवर आधारित प्रश्नसंच उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यासाठी विशेष प्रश्नपत्रिका आपल्याला यामध्ये मिळतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नपत्रिका घ्यायच्या असतील, हा संच घ्यायचा असेल तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जी गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे त्यावर जाऊन फॉर्म भरून आम्हाला आपला जिल्हा कळवायचा आहे, जेणेकरून आम्ही आपल्या जिल्ह्यासाठी लवकरात लवकर प्रश्नपत्रिका तयार करू. त्याबरोबरच तुम्ही व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामद्वारे संपर्क करून या प्रश्नपत्रिका संचासाठी नोंदणी देखील करू शकता. प्रश्न क्रमांक 4, बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे काय? मित्रांनो, बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल असतो तो म्हणजे भाषा, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, मराठी भाषेत एकूण किती स्वरादींचा समावेश होतो? मित्रांनो, आपण आता पाहिलं होतं मराठी भाषेमध्ये एकूण स्वर किती आहेत? 14 आणि स्वरादी किती आहेत? 2. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, मराठी व्यंजनाचे एकूण किती प्रकार आहेत? आता मित्रांनो, मराठीमध्ये व्यंजनाचे एकूण उच्चारानुसार 5 प्रकार पडतात, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. हे 5 प्रकार कोणते आहेत? स्पर्श व्यंजन, अर्धस्वर व्यंजन, उष्मा किंवा घर्षक व्यंजन, महाप्राण व्यंजन आणि स्वतंत्र व्यंजन. तर मित्रांनो, स्पर्श व्यंजन आहेत 25, अर्धस्वर व्यंजन आहेत 4, उष्मा किंवा घर्षक व्यंजन आहेत 3, महाप्राण व्यंजन आहेत 1 आणि स्वतंत्र व्यंजन आहे 1. ठीक आहे.
स्वतंत्र व्यंजनावर प्रश्न येतो, ते कोणता आहे बाळांनो? ळ. ळ हे स्वतंत्र व्यंजन आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, विद्वान या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. मित्रांनो विद्वानसाठी स्त्रीलिंगी शब्द असतो विदुषी, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, लक्षात ठेवा, यावर प्रश्न आलेला आहे आणि येऊ शकतो. प्रश्न क्रमांक 8, गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. मित्रांनो गायरान म्हणजे काय? गायींना चरण्यासाठी ठेवलेलं रान. आता मित्रांनो गायरान उच्चार करताना आपण कोणत्या सर्वनामाचा वापर करू शकतो? जेव्हा आपल्याला गायरान दर्शवायचं असेल तर तेव्हा आपण दर्शक सर्वनामाचा वापर करणार आणि कोणत्या करणार तर ते गायरान म्हणणार. ठीक आहे, जर आपण तो म्हणालो तर पुल्लिंगी, ती म्हणालो तर स्त्रीलिंगी आणि ते म्हणालो तर नपुंसकलिंगी. म्हणजे या ठिकाणी आपण ते गायरान म्हणतोय म्हणून या ठिकाणी नपुंसकलिंगी शब्द आलेला आहे, म्हणजेच ऑप्शन सी आहे. ठीक आहे, गायरान या शब्दाचा लिंग कोणता आहे? नपुंसकलिंगी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो सर्वनामाचे किती प्रकार आहेत? सर्वनामाचे एकूण 6 प्रकार पडतात. ठीक आहे, आणि ते 6 कोणते आहेत? पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित आणि आत्मवाचक सर्वनाम. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही काय आहे? आत्मवाचक सर्वनाम आहे, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. ठीक आहे, मी, आम्ही ही आत्मवाचक सर्वनाम असतील. प्रश्न क्रमांक 10, त्याने बैलास मारले या वाक्यामध्ये मारले या क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी मारले हे क्रियापद आहे, बैलास हे कर्म आहे आणि त्याने हे कर्ता आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी त्याने मारले असा उच्चार केला तर या ठिकाणी कोणाला मारले हे सांगणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे या वाक्यामध्ये कर्माची आवश्यकता आहे. कर्म नसेल तर या वाक्याला किंवा या क्रियापदाला कोणताही अर्थ नसेल. म्हणजे या ठिकाणी हे कोणतं क्रियापद आहे? सकर्म क्रियापद आहे. या क्रियापदाला अर्थपूर्ण बनण्यासाठी कर्माची आवश्यकता असते, म्हणजेच ऑप्शन बी सकर्म क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक 11, गुरुजी मुलांना बसवतात या क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो बसवतात म्हणजे काय करतात? दुसऱ्याकडून क्रिया करून घेतात आणि दुसऱ्याकडून क्रिया करून घेण्यासाठी जे क्रियापद वापरलं जातं त्याला काय म्हणतात? प्रयोजक क्रियापद म्हणतात. म्हणजेच ऑप्शन बी प्रयोजक आपलं उत्तर असेल. ठीक आहे, बसवतात हे प्रयोजक क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक 12, आमच्या अंगणात मुले खेळत होती क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, मुले खेळत होती हे काय? ही क्रिया भूतकाळामध्ये चालू होती. ठीक आहे, आणि काय होती? अपूर्ण होती. ठीक आहे, म्हणजे भूतकाळामध्ये क्रिया सुरू होती, म्हणजेच एक तर याचं उत्तर काय असेल? चालू भूतकाळ किंवा अपूर्ण भूतकाळ, म्हणजेच क्रिया सुरू असणे, अजून क्रिया पूर्ण झालेली नाहीये, म्हणजेच ऑप्शन डी अपूर्ण भूतकाळ आपलं उत्तर आहे. या ठिकाणी चालू भूतकाळ असं पर्याय असता तर ते देखील उत्तर झालं असतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 13, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा क्रियापदाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो मुलांनो सर्वजण रांगेत उभा राहा, एखाद्या ठिकाणी जर विनंती किंवा आज्ञा दिली जाते किंवा केली जाते असा बोध असेल तर, असा बोध होत असेल तर त्या ठिकाणी काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य आहे आणि कारकार्थ काय आहे? आज्ञार्थ आहे, म्हणजेच ऑप्शन ए आज्ञार्थ आपलं उत्तर असेल. ठीक आहे, फक्त काळाचा बोध झाला तर स्वार्थी किंवा स्वार्थ. जर एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे या प्रकारची रचना असेल तर त्या ठिकाणी संकेतार्थ. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज 10 प्रश्नांची क्विज घेतली जाते. तर मित्रांनो, या क्विजच्या माध्यमातून आपण काय करतोय, पोलीस भरतीसाठी आणि इतर परीक्षांसाठी तयारी करतोय आणि विशेषतः सर्व भर हा पोलीस भरतीवर देण्यात आलेला आहे. म्हणूनच जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि तुम्हाला क्विजच्या स्वरूपात प्रश्नोत्तर सोडवायचे आहेत तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या क्विजचा आणखी एक फायदा काय आहे तर या ठिकाणी पहा, याची उत्तरं आपण न बघता सोडवू शकतो, म्हणजेच तुम्हाला तुमचा अभ्यास चेक करता येतो. त्याचबरोबर या ठिकाणी एक बल्बचं चिन्ह दिसतं तुम्हाला, त्या बल्बच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला याप्रमाणे त्या प्रश्नाचं स्पष्टीकरण देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला या क्विजमध्ये सहभागी व्हायचं असेल तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि क्विजमध्ये सहभागी व्हायचं आहे. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी तद्भव शब्द ओळखा. मित्रांनो, तद्भव म्हणजे काय, जो शब्द संस्कृत भाषेतून आला आणि मराठीमध्ये येताना त्याच्यामध्ये काही बदल झाला आणि नवीन शब्द तयार झाला त्याला काय म्हणायचं, तद्भव शब्द म्हणायचा. तर मित्रांनो, या ठिकाणी तृणिका या शब्दापासून घास हा शब्द बनलेला आहे, हा घास हा तद्भव शब्द आहे आणि क्लेश, किळस आणि कलश हे काय आहेत, तत्सम शब्द आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन डी घास हा तद्भव शब्द आहे. ठीक आहे, संस्कृतमधून मराठीमध्ये येताना त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. प्रश्न क्रमांक 16, शरदकाल शब्दाची खरी संधी ओळखा. आता मित्रांनो, शरदकाळाचा संधी विग्रह कसा होतो, शरद अधिक काल, म्हणजेच ऑप्शन डी शरदकाल हे आपलं उत्तर असेल, ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 17, निरंतर या शब्दाची संधी ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, निरंतर ही काय एक विसर्ग संधीचं उदाहरण आहे. याचा विग्रह कसा होतो, नि विसर्ग अधिक अंतर, म्हणजेच ऑप्शन ए निरंतर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. अंदाज, आग्रह, अनुमान, अटकळ. आता मित्रांनो, अंदाज बांधणे म्हणजेच अनुमान लावणे किंवा अटकळ बांधणे. ठीक आहे, एखादी गोष्ट करण्यासाठी आग्रह करणं, म्हणजे हे तीन शब्द आहेत काय समान अर्थाचे आहेत. ठीक आहे, परंतु बी आहे तो काय आहे यांच्या अर्थाचा नाहीये, म्हणजे या ठिकाणी विसंगत शब्द आहे, म्हणून ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, पानिपत झाले या वाक्प्रचारातून काय सुचवले जाते? मित्रांनो, पानिपत युद्ध झालं होतं, त्याच्यामध्ये खूप हानी झालेली होती, म्हणून त्यामुळे काय म्हटलं जातं, पानिपत झाले म्हणजे काय, सर्वनाश झाला. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन बी सर्वनाश होणे हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 20, योग्य पर्याय निवडा. प्रश्नपत्रिकांचा मित्रांनो, आता या ठिकाणी समूहवाचक शब्द असतात, त्या ठिकाणी प्रश्नपत्रिकांचा जो समूह असतो त्याला काय म्हटलं जातं, संच म्हटलं जातं, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. चाव्यांचा काय असतो, जुडगा असतो. तर याचप्रमाणे समूहवाचक शब्द पहा. प्रश्न क्रमांक 21, पुढील वाक्यातील आशय एका शब्दात व्यक्त करा. कबुतराप्रमाणे अन्नसंचय करून अल्पकाळात त्याचा उपयोग करण्याची वृत्ती. मित्रांनो, कबूतर कोणत्याही प्रकारे अन्न साठवतं का? नाही साठवत आहे. ते काय करतं, लगेच अन्न गोळा करतं आणि लगेच खाऊन टाकतं. म्हणजे काय होतं, तर कोणत्याही प्रकारे साठवणूक करत नाहीये. म्हणजे या ठिकाणी अशा वृत्तीला काय म्हणायचं, कपोत वृत्ती म्हणायचं. ठीक आहे, कमवलं की लगेच खाऊन टाकायचं म्हणजे काय, कपोत वृत्ती, म्हणजेच ऑप्शन डी कपोत वृत्ती आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 22, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास या अर्थाशी समानार्थी म्हण ओळखा. आता मित्रांनो, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास याचा अर्थ काय असतो? समजा की एखादी व्यक्ती आळशी आहे आणि त्या व्यक्तीच्या आळशीपणाला पोषक अशी आणखी स्थिती निर्माण होणे म्हणजे काय? आधीच उल्हास म्हणजे आधीच आळशी त्यात फाल्गुन मास. ठीक आहे, म्हणजे आणखी मोठी परिस्थिती निर्माण होणे ज्यामुळे त्याचा आळस वाढेल. म्हणजे या ठिकाणी याचा अर्थाची दुसरी म्हण कोणती असेल? आधीच तारे त्यात शिरले वारे. ठीक आहे, या दोन्ही म्हणींचा अर्थ काय? एकच आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23, धरा या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. मित्रांनो धरा हा शब्द समानार्थी कशाचा आहे? धरतीचा आहे, म्हणजे जमिनीचा आहे. म्हणजे या ठिकाणी समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? भू, भूमी, मही, क्षमा, रसा, धरित्री. या ठिकाणी कोणता आलेला आहे? क्षमा आलेला आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, कन्या आणि तनुजा एकमेकांना समानार्थी शब्द आहेत आणि रात्रीसाठी एक समानार्थी शब्द लक्षात ठेवा, निशा. यावर प्रश्न येईल. प्रश्न क्रमांक 24, काव्यपंक्तीतील वृत्त ओळखा. आता मित्रांनो वृत्त म्हणजे काय? तर काव्यरचना असते ती काही ठराविक सिक्वेन्समध्ये असते, त्याला वृत्त म्हटलं जातं. ठीक आहे, तर मित्रांनो वृत्त कसं ओळखायचं? तर काही वृत्तामध्ये ठराविक ओळी असतात आणि त्या प्रत्येक ओळीमध्ये काही ठराविक अक्षर असतात. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, यामध्ये 4 ओळी आहेत. ठीक आहे, 4 चरण आहेत आणि एका ओळीमध्ये 17 अक्षर आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. जर मित्रांनो याप्रमाणे जर रचना असेल, 4 चरण आहेत आणि 17 अक्षर असतील तर त्या ठिकाणी मंदाक्रांता हे वृत्त असतं, म्हणजेच ऑप्शन ए मंदाक्रांता आपलं उत्तर असेल. ठीक आहे, आणि मित्रांनो याच्यामध्ये जो यती असतो म्हणजे काय, ज्या ठिकाणी आपण थांबणार आहे, कविता म्हणताना ज्या ठिकाणी आपण थांबणार आहे त्याला यती म्हटलं जातं. तर हा यती असतो तो चौथ्या, 10व्या आणि 17व्या स्थानी असतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 25, अलंकार ओळखा. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, नयन कमल, नयनांना कमल म्हटलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी जेव्हा उपमेय आणि उपमान एकच आहेत असं ज्या ठिकाणी म्हटलं जाईल त्या ठिकाणी काय असेल? रूपक अलंकार असेल, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, उपमेय हे उपमानच आहे असं म्हटलं असेल तर उत्प्रेक्षा अलंकार, उपमेय हे उपमानासारखे आहे असं म्हटलं तर उपमा हा अलंकार असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 26, डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली? मित्रांनो डेक्कन सभेची स्थापना 1896 साली न्यायमूर्ती रानडे आणि गोपालकृष्ण गोखले यांनी केली होती. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन सी न्यायमूर्ती रानडे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कुठली वैद्यकीय क्षेत्रात संशोधन करणारी संस्था पुण्यात नाही? मित्रांनो नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये आहे, इंडियन ड्रग रिसर्च लॅबोरेटरी पुण्यामध्ये आहे, कृत्रिम अवयव केंद्र देखील पुण्यामध्ये आहे, परंतु institute of research in reproductive health हे कुठं आहे मित्रांनो? मुंबई या ठिकाणी आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन डी आपलं उत्तर असेल, डी हे पुण्यामध्ये नाहीये.
प्रश्न क्रमांक 28, आदिवासी भागातील माता मृत्यू आणि अर्भक मृत्यू कमी व्हावेत यासाठी राज्यातील 15 जिल्ह्यात 1995-96 पासून एक योजना राबवली जात आहे. त्या योजनेचे नाव काय? आता मित्रांनो 1995-96 पासून भारतामध्ये एक योजना राबवली जाते, त्याचं नाव आहे नवसंजीवनी योजना. या अंतर्गत काय केलं जातं तर मातांना गरोदरपणामध्ये 400 रुपये रोख आणि 400 रुपयाची औषधं याप्रमाणे दरमहा दिले जातात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए नवसंजीवनी योजना. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 29, खालील जोड्या जुळवा अ गट आणि ब गट. लालबाग गार्डन, मित्रांनो लालबाग गार्डन आहे ते बेंगलोरमध्ये आहे, म्हणजेच कर्नाटकामध्ये आहे, म्हणजेच ए साठी 2. लालगड पॅलेस मित्रांनो राजस्थानमधील बिकानेर या ठिकाणी आहे, म्हणजे बी साठी 1. शालिमार बाग काश्मीरमध्ये आणि माउंट गिरनार गुजरातमध्ये आहे. आपण गिरनार टीव्ही पाहिली असेल तर ती गुजरात संबंधी आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? 2 1 3 4, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे, ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 30, भारतातील कोणती एक नदी कर्कवृत्तास 2 वेळा छेदून वाहते? आता मित्रांनो भारतामध्ये कर्कवृत्त जातं आणि ते किती राज्यामधून जातं? 8 राज्यामधून जातं. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम. ठीक आहे, तर मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये उगम पावणारी मही नदी ही गुजरातमध्ये जाताना कर्कवृत्ताला 2 वेळा छेदते. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए मही. गुजरातमध्ये विंध्य पर्वतामध्ये ही नदी उगम पावते आणि पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. प्रश्न क्रमांक 31, रिट ऑफ मॅन्डॅमस हे कोणत्या मूलभूत हक्कांशी संबंधित आहेत? मित्रांनो भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्कांशी संबंधित उपाययोजनांसाठी घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार आहे तो कलम 32 मध्ये देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला 5 रिट देण्यात आलेले आहेत. सुप्रीम कोर्ट या 5 रिटचा वापर करून मूलभूत हक्कांचं हनन झालं असेल त्या संबंधी न्याय देईल. ठीक आहे, मग मित्रांनो हे कुठं आहे? भारतीय राज्यघटनेच्या कलम 32 मध्ये घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, तर मित्रांनो कोणते 5 रिट आहेत? सर्वात पहिला हेबियस कॉर्पस, दुसरा को वॉरंटो, तिसरा प्रोहिबिशन, चौथा मॅन्डमस आणि पाचवा सर्शोररी. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 32, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? आता मित्रांनो हा तर एक प्रश्न झाला. मूळ प्रश्न काय असायला पाहिजे? लोकसभा आणि राज्यसभेची संयुक्त बैठक कोण बोलवतं? भारतीय राज्यघटनेच्या कलम 108 नुसार राष्ट्रपती हे बैठक बोलवतात. राष्ट्रपती ही बैठक बोलवतात आणि मित्रांनो याचे अध्यक्ष कोण असतात? लोकसभेचे सभापती, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. जर मित्रांनो हे उपस्थित नसेल तर कोण?
लोकसभेचे उपसभापती. आणि लोकसभेचे उपसभापती देखील उपस्थित नसतील तर राज्यसभेचे उपसभापती. ठीक आहे, राज्यसभेचा सभापती हा संसदेच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष बनवू शकत नाही. ठीक आहे, कारण ते उपराष्ट्रपती असतात. प्रश्न क्रमांक 33, नोवाक जोकोविच टेनिसमध्ये कुठल्या देशाचं प्रतिनिधित्व करतात? मित्रांनो, नोवाक जोकोविच हे टेनिस प्लेअर आहेत आणि ते सर्बियामधील आहेत, म्हणून हे सर्बियाचं प्रतिनिधित्व करतात. म्हणजेच ऑप्शन ए सर्बिया आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे रेल्वे स्थानक कोणते? मित्रांनो, हा प्रश्न येऊ शकतो. 2017ला पहिलं भारतातील सौर ऊर्जेवर चालवलं जाणारं रेल्वे स्थानक विकसित करण्यात आलं होतं आणि ते कुठं होतं? गुवाहाटी या ठिकाणी. म्हणजेच ऑप्शन डी गुवाहाटी आपलं उत्तर असेल. आणि गुवाहाटी कुठे आहे? आसाममध्ये आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, यानंतर काय आपल्याला काय पाहायचं आहे? भारतातील पहिलं सौर ऊर्जेवर चालणारं गाव, जिल्हा आणि महानगरपालिका या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 35, खालील योग्य जोडा लावा, प्रकल्प जिल्हा. आता मित्रांनो, ए पहा अंजना पळशी. मित्रांनो, अंजना पळशी आहे तो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे ए साठी 3. गिरणा प्रकल्प गिरणा नदीवर नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे आणि मित्रांनो गिरणा ही तापी नदीची उपनदी आहे. मोरणा प्रकल्प मोरणा नदीवर अकोला जिल्ह्यामध्ये आहे आणि मोरणा ही पूर्णा नदीची उपनदी आहे. आणि बाणगंगा प्रकल्प आहे तो मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे डी साठी 2. मग आपलं उत्तर काय असेल? 3 4 1 2, म्हणजेच पर्याय क्रमांक ए, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 36, रत्नागिरी जिल्ह्याचा सागर किनारा किती किलोमीटर लांब आहे? आता मित्रांनो रत्नागिरी जिल्हा त्यासोबत आपल्याला कोकणातील सर्व जिल्ह्यांची समुद्र किनाऱ्याची लांबी माहीत असली पाहिजे. तर मित्रांनो भारताला एकूण 7516 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे, महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा आणि त्यापैकी सर्वाधिक रत्नागिरी 237, त्याच्या पाठोपाठ रायगड 122, त्याच्या पाठोपाठ सिंधुदुर्ग 120, त्याच्या पाठोपाठ ठाणे व पालघर 127 आणि मुंबई उपनगर 114 याप्रमाणे समुद्रकिनाऱ्याची लांबी आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी 237 रत्नागिरीसाठी. रायगड विचारलं तर 122, सिंधुदुर्ग विचारलं तर 120, ठाणे व पालघर विचारलं तर 127, मुंबई शहर व मुंबई उपनगर विचारलं तर 114. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 37, 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे उभारण्यात आला? मित्रांनो 1920 साली महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना आहे तो अहमदनगर या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेला होता, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 38, महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचनाचे स्रोत उतरत्या क्रमाने लावा. आता मित्रांनो महाराष्ट्रात सर्वाधिक सिंचन आहे ते विहिरींद्वारे केलं जातं, त्याच्या पाठोपाठ सरकारी कालव्यांद्वारे, त्याच्या पाठोपाठ तलावांद्वारे आणि त्याच्या पाठोपाठ खाजगी कालव्यांद्वारे, म्हणजेच 1 2 3 4 असा क्रम असेल. म्हणजेच उतरता क्रम कसा आला?
3 2 सॉरी 3 1 4 2, 3 1 4 2 कुठं आलेलं आहे? ऑप्शन बी मध्ये आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? आता मित्रांनो 1820 ला काय झालं होतं? थॉमस मनरो हा मद्रासचा गव्हर्नर बनला होता आणि त्यानं काय केलं होतं मग मित्रांनो, त्यानं एक नवीन महसूल पद्धत लागू केली होती, ज्यामध्ये जो महसूल दर होता तो 1/3 पर्यंत कमी केला होता. त्याचबरोबर हा कर जो होता तो मध्यस्थाकडून न घेता थेट शेतकऱ्याकडून घेतला जात होता, त्यामुळे शेतकरी हा जमिनीचा खरा मालक बनला होता. म्हणजे ऑप्शन सी रयतवारी पद्धतीमध्ये काय केलं होतं, शेतकरी हा जमिनीचा खरा मालक बनलेला होता. प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी कोणता मासा गोड्या पाण्याच्या मत्स्यशेतीत महत्त्वाचा आहे? आता मित्रांनो गोड्या पाण्यात कोणता मासा राहतो? बांगडा समुद्री आहे, झिंगा समुद्री आहे, बोंबील समुद्री आहे, परंतु कोळंबी आहे तो गोड्या पाण्यातील आहे. म्हणजे ऑप्शन डी गोड्या पाण्यामध्ये कोणती मत्स्यशेती केली जाते? कोळंबीची केली जाते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, विसंगत घटक ओळखा. लालकृष्ण अडवाणी, VP Singh, Manmohan Singh, Pandit Nehru. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, पंडित नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान, मनमोहन सिंग 2004 ते 2014 पर्यंत पंतप्रधान, त्याचबरोबर VP Singh हे काय 1989 ते 1990 या कालावधीमध्ये पंतप्रधान होते. म्हणजे हे तिघेही काय होते? पंतप्रधान होते. परंतु लालकृष्ण अडवाणी हे पंतप्रधान झालेले आहेत का? नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी गटात न बसणारे कोणते आहेत? लालकृष्ण अडवाणी. म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 42, सन 2012 मध्ये शिक्षक दिन गुरुवारी असेल तर 2016 मध्ये शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, दिवस तोच आहे. ठीक आहे, त्यामुळे काय आपल्याला या ठिकाणी इतर दिवस मोजायची गरज नाहीये, एकूण वर्ष मोजायची आहे. 2012 सोडलं, 2013, 14, 15, 16, 4 वर्ष आहेत. आता यामध्ये एखादं लीप वर्ष आहे का? 16 हे लीप वर्ष आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी पहा 2013 साठी एक दिवस, 2014 साठी एक दिवस, 15 साठी एक दिवस आणि 16 साठी लीप वर्ष असल्यामुळे 2 दिवस पुढे जायचं आहे, म्हणजे एकूण 5 दिवस पुढे जायचं आहे. आणि जो पाचवा दिवस येईल तो काय असेल? 2016 मध्ये शिक्षक दिन असेल. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी गुरुवार सोडला, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. पाचवा दिवस कोणता आला? मंगळवार आला. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी मंगळवार हा 2016 मध्ये शिक्षक दिन असेल. प्रश्न क्रमांक 43, 0.5, 2, 4.5, 8, 12.5 प्रश्नचिन्ह. आता मित्रांनो या ठिकाणी काय केलेलं आहे? 0.5 मध्ये 1.5 मिळवलं, 2 झालं. 2 मध्ये 2.5 मिळवलं, 4.5 झालं. 4.5 मध्ये 3.5 मिळवलं, 8 झालं. 8 मध्ये 4.5 मिळवलं, 12.5 झालं. मग आपल्याला या ठिकाणी 12.5 मध्ये काय मिळवायचं आहे? 5.5 मिळवायचं आहे, म्हणजे 5.5 मिळवायचं आहे. मग 12.5 अधिक 5.5 बरोबर किती? एकूण 12 आणि 5 17 आणि 0.5 0.5 1, 17 अधिक 1 18, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. या ठिकाणी काय येतं? 12.5 अधिक 5 बरोबर 18. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 44, एका रांगेत चित्रा 21व्या स्थानावर उभी असून तिच्या मागे सानिया 5व्या स्थानावर उभी आहे. ठीक आहे. सानिया रांगेच्या मागून 10व्या स्थानी उभी असेल तर पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, चित्रा 21व्या स्थानावर आहे आणि सानिया तिच्या मागे 5व्या स्थानावर आहे, म्हणजे सानिया कितव्या स्थानावर आहे? 21 अधिक 5 26व्या स्थानावर आहे. ठीक आहे. आणि सानिया ही पाठीमागून 10व्या क्रमांकावर आहे, म्हणजे तिच्या पाठीमागे किती मुले आहेत? 9 मुले आहेत. ठीक आहे. म्हणजे 26 अधिक 9 35. आता या ठिकाणी 35 मुले आहेत. निष्कर्ष पहा, रांगेत एकूण 36 जण उभे आहेत, नाहीये, 35 आहेत. रांगेत सानिया 26व्या स्थानावर आहे, बरोबर आहे मित्रांनो, सानिया ही 26व्या स्थानावर आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. तरी पण सी पाहूया, चित्रा मागून 16व्या स्थानावर उभी आहे. मित्रांनो चित्रा 16व्या स्थानावर आहे का? या ठिकाणी पहा, एकूण मुले 35 वजा चित्रा किती क्रमांकावर आहे, सॉरी वजा चित्राचा समोरून क्रमांक 35 वजा 21 बरोबर किती? 4 1 14. आणि स्वतः चित्रा कितव्या क्रमांकावर आहे? 21व्या, म्हणून चित्रासाठी अधिक 1 म्हणजे किती झालं? 14 अधिक 1 15, चित्रा 15व्या क्रमांकावर आहे, म्हणजे या ठिकाणी सी देखील चुकलेला आहे, म्हणजेच ऑप्शन बी फक्त बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 45, एके वर्षी महाराष्ट्र दिन बुधवारी आला असल्यास त्याच वर्षातील स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी आला असेल? आता मित्रांनो महाराष्ट्र दिन 1 मे, स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट. मग या ठिकाणी मित्रांनो दिवस मोजायचे आपल्याला आणि ऑड दिवस काढायचे आहेत. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आता मित्रांनो मे महिन्यामध्ये किती दिवस असतात? 31. आणि मित्रांनो हा 1 मेचा दिवस सोडला तर 30 दिवस. ठीक आहे. जूनसाठी 30 दिवस, जुलैसाठी 31 दिवस आणि ऑगस्टमध्ये 15 दिवस. ठीक आहे. 30 अधिक 30 अधिक 31 अधिक 15 बरोबर किती? 30 अधिक 30 60 अधिक 30 90 91, 91 आणि 15 किती? 106. आणि 106 भागिले मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे? 7 करायचं आहे. ठीक आहे. 7 एके 7, 7 एके 7. ठीक आहे. राहिले किती? 3 आणि 7 5 35, 15ने भाग जाऊन बाकी राहिली 1, म्हणजे एक दिवस ऑड आला. मग आपल्याला काय करायचं आहे? बुधवारपासून एक दिवस पुढे जायचं आहे, म्हणजेच बुधवार नंतर कोणता दिवस? गुरुवार, म्हणजेच स्वातंत्र्य दिन असेल तो गुरुवारी असेल. ठीक आहे. ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. काय करायचं आपल्याला? एकूण दिवस मोजायचं आणि 7ने भागायचं. ज्या संख्येला आणि जी बाकी उरते ती काय असेल? ऑड दिवस असतील. आणि ते ऑड दिवस म्हणजे काय? तेवढे दिवस आपल्याला पुढे गेल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 46, मित्रमेळा सावरकर अनुशीलन समिती. मित्रांनो अनुशीलन समितीची स्थापना कोणी केली होती? बारिंद्र कुमार घोष यांनी केली होती, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल, श्री बारिंद्र कुमार घोष. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 47, एक काम 6 मजूर 20 दिवसात पूर्ण करतात, तेच काम 8 दिवसात पूर्ण करायचे झाल्यास एकूण किती मजूर कामाला लावावे लागतील? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, गुणोत्तर दिलेलं ना 6 20, त्याचप्रमाणे 8 x. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय करूया, 6 गुणिले 20 बरोबर किती, 8 गुणिले x. आता मित्रांनो x ची किंमत काढायची, मग काय होईल, x बरोबर 6 गुणिले 20 आणि हे 8 आहे ते भागिले. ठीक आहे, या ठिकाणी पहा बेत्रिक 6 आणि बेचोक 8, 4 1 4, 4 5 24, म्हणजे काय राहिलं 3 गुणिले 5 म्हणजेच 15. किती दिवस लागतील, किती कामगार लागतील, 15 कामगार लागतील. ठीक आहे, ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 48, एका फळ विक्रेत्याने 10 रुपयाचे 5 संत्री खरेदी करून 15 रुपयाचे 6 संत्री विकले तर त्यास किती नफा तोटा झाला. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, 10 रुपयाला 5 खरेदी केले म्हणजे किती रुपयाला एक खरेदी केला, 10 भागिले 5 बरोबर 2 रुपयाला एक खरेदी केला. आणि 15 रुपयाला 6 विकले म्हणजे किती रुपयाला एक विकला, तर 15 भागिले 6 बरोबर 2.5, म्हणजेच त्यानं काय केलेलं आहे, 2 रुपये मागे 50 पैसे हा नफा मिळवलेला आहे. आता मित्रांनो मग आपल्याला काय करायचं आहे, 0.5 भागिले 2 गुणिले 100 करायचं आहे. मग काय होईल, 50 भागिले 2 बरोबर 25. ठीक आहे, म्हणजे 25% नफा झालेला आहे, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. ठीक आहे, 25%. प्रश्न क्रमांक 49, समान खरेदी किंमत असणाऱ्या दोन ठिकाणच्या टेबल विक्री किमतीतील फरक 40 रुपये असून नफ्यातील शेकडा फरक 10% आहे, तर प्रत्येक टेबलाची किंमत किती असेल. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, विक्री किमतीतील फरक 40 रुपये आहे आणि नफ्यातील फरक 10% आहे, म्हणजे 10% बरोबर किती आहे, 40 आहे. तर 100% म्हणजेच 10% बरोबर 40 आहे, तर 100% बरोबर किती असेल, 40 बरोबर काय 10%. ठीक आहे, मग बरोबर 100% बरोबर काय असणार आहे, एक्स असणार आहे, एक्स भागिले 100. ठीक आहे, मग या फॉर्म्युलामध्ये किमती ठेवा आता, किंवा एक्स ची किंमत काढण्यासाठी काय करायला लागेल, एक्स बरोबर 40 गुणिले 100 भागिले 10, शून्याला शून्य गेला, 4 गुणिले 100 बरोबर किती, 400. म्हणजेच प्रत्येक टेबलची खरेदी किंमत किती असणार आहे, 400. ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 50, 15 प्रश्नचिन्ह 25 45. तर मित्रांनो आता या ठिकाणी पहा, 25 साठी 45 येतं, तर 15 साठी काय येईल असं विचारलेलं आहे. मग 25 साठी 45 कसं आलं, तर या ठिकाणी पहा 25 भागिले 5 केलं, 25 भागिले 5 किती, 5 गुणिले 9 केलं, 9 5 45. ठीक आहे, 45 आलं. याप्रमाणे 15 भागिले 5 केलं किती येतं, 3 येतं, आणि 3 गुणिले 9 बरोबर किती, 27. म्हणजे या ठिकाणी उत्तर पर्यायामध्ये आहे का, आहे. म्हणजे या ठिकाणी हाच फॉर्म्युला आपण आपल्याला उत्तर काढलं, काय उत्तर आलं, 15 भागिले 5 बरोबर 3 आणि 3 गुणिले 9 बरोबर 27, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आलं. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका संच लवकरच अत्यंत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून दिले जातील. तर मित्रांनो, या प्रश्नसंचासाठी नोंदणी करण्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला गुगल फॉर्म भरायचा आहे किंवा टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क करून नोंदणी करायची आहे, जेणेकरून आम्हाला आपल्या जिल्ह्यासाठी प्रश्नपत्रिका देता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर पोलीस भरती किंवा इतर परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या मित्र मैत्रिणी आणि नातेवाईक यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर अपलोड करण्यात आलेली माहिती आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.